तुम्ही बघा, मंगेश साबळे सारख्या माणसाने आठ दिवस उपोषण केलं, त्यांची एवढी तब्येत खराब झाली आणि ह्या सरकारनी जे वाढून द्यायचंय ते त्यांचं आज उपोषण सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी वाढून दिले. लढणारे मोजकेच दहा पंधरा जण आहेत. तुम्ही आज बघा, राजकारण सोडून लढणारे दहा पाच जणच आहेत. कधी मनोज दादा लढताय, कधी मंगेश साबळे लढतायत, कधी मी लढतोय, कधी अजून पाच सात आठ दहा जण आहेत. ह्या लढणाऱ्याला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचं काम हे सरकार करते का? यांना कोणाला फक्त श्रेय सुद्धा जाऊ द्यायचं नाही, एवढ्या नालायकपणाने हे काम करताय.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा भव्य एल्गार मोर्चा, लाखोंच्या संख्येने सहभागी व्हा.
सगळ्यांना जय शिवराय. आपण धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून पाच मागण्यासाठी उपोषण सुरू केलं दादा. पहिली मागणी, मी जसं तुमच्या गावात आलो होतो आणि गावात आल्यानंतर म्हटलं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बसवू, तसं त्या गावकऱ्यांनी माझ्याकडे विनंती केली की दादा आमचं पस्तीस वर्ष झाले पाण्यासाठी आम्ही पन्नास एकर जमीन असून दोन एकरवाल्याकडे ऊस तोडायला जातोय, तर आम्हाला साठवण तलाव पाहिजे. मी म्हटलं मी काय नेता नाही, ते म्हटलं पण आमचं कुठला नेता ऐकत नाही, त्यामुळे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. गेल्या वर्षी पण आम्ही बारा दिवस लढून त्याचा पूर्ण पाठपुरावा करून ते आज आम्ही नव्वद टक्के काम केलंय, परंतु जलसंपदा विभागाकडे आता त्याचं फक्त प्रमाणपत्रासाठी राहिलंय. त्या विषयावर एक आपण त्या गावाच्या हितासाठी तो लढा उभा केलाय. त्यानंतर दुसरा विषय होता वला दुष्काळ. वला दुष्काळाच्या आपण जेव्हा उपोषण सुरू केलं तर तेव्हा त्यांनी फक्त आठ आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी एकरी दिले होते आपल्याला, तर त्या ती मागणी आपण हेक्टरी पन्नास हजारावर जावा म्हणून केला होता. तिसरा विषय आपण शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा मांडला होता आणि ज्ञानराधा बँकेने जवळजवळ बावन्न शाखेने मिळून पूर्ण आपला मराठवाडा खाली केलेला आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचेच पैसे त्यात अटकलेले आहेत. तो एक विषय उचलला. आणि आज तुमची आमची खरंच परिस्थिती नाहीये की आपण जाऊन लेकराची फीस भरू, त्या मराठवाड्यातील सर्व मुलांची शैक्षणिक फी एवढ्या वर्षी माफ व्हावा, ह्या पाच मुद्द्यावर आपण तो लढा उभा केला. आणि आज दहा दिवस झाले प्रशासन तर दुर्लक्ष करतंय, सरकार बी दुर्लक्ष करतंय, प्रशासन बी दुर्लक्ष करतंय, परंतु आज तुम्ही सगळ्या जणांनी आमच्या सोबत जर उभा राहिले तर त्या लढ्याला आपण न्याय देऊ. आज दहा दिवसापासून माझी तर एनर्जी सगळी संपली, तब्येत खराब झाली, कारण आम्ही काल सहा घंटे मोजून पाण्यात होतो दादा, तरी सुद्धा कुणी लक्ष द्यायला आले नाही आणि तयार नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टीला कुठंतरी आपण पाठबळ द्यावा म्हणून बुधवारी आपण केजमध्ये एक मोर्चाचं नियोजन करतोय. त्या मोर्चाला तुम्ही सगळेजण आवर्जून उपस्थित राहतात एवढंच मी तुमच्याकडे मागायला आलो होतो.
बघा, आम्ही लढणारे मोजकेच दहा पंधरा जण आहेत. तुम्ही आज बघा, राजकारण सोडून लढणारे दहा पाच जणच आहेत. कधी मनोज दादा लढताय, कधी मंगेश साबळे लढतायत, कधी मी लढतोय, कधी अजून पाच सात आठ दहा जण आहेत. ह्या लढणाऱ्याला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचं काम हे सरकार करतंय. तुम्ही बघा, मंगेश साबळे सारख्या माणसाने आठ दिवस उपोषण केलं, त्यांची एवढी तब्येत खराब झाली आणि ह्या सरकारनी जे वाढून द्यायचंय ते त्यांचं आज उपोषण सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी वाढून दिले. का यांना कोणाला फक्त श्रेय सुद्धा जाऊ द्यायचं नाही, एवढ्या नालायकपणाने हे काम करताय. आणि जर तुम्ही सगळ्या जणांनी आम्हाला बळ नाही दिलं तर याच्यानंतर चळवळीतले माणसं लढू शकणार नाही आणि ते असे त्यांचा आवाज दाबला जाईल. त्यामुळे तुम्हाला आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय आणि या लढ्यात सामील व्हायचं, एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे कोरडेवाडी या गावामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. तातडीने मदत करून पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजे. कोरडेवाडी येथील साठवण तलावाला पाणी उपलब्ध प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे. ज्ञानराधा बँकेच्या ठेवीदारांचे संरक्षण आणि थकीत रक्कम लढा शेतकऱ्यांसाठी. कोरडेवाडीच्या साठवण तलावासाठी, शिक्षण शिकणाऱ्या मुलांसाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा शेतकऱ्यांचा भव्य यल्गार मोर्चा. चलो खेच. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा भव्य यल्गार मोर्चा, लाखोंच्या संख्येने सहभागी व्हा. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा भव्य यल्गार मोर्चा, लाखोंच्या संख्येने सहभागी व्हा.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे कोरडेवाडी या गावामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. तातडीने मदत करून पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजे. कोरडेवाडी येथील साठवण तलावाला पाणी उपलब्ध प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे. ज्ञानराधा बँकेच्या ठेवीदारांचे संरक्षण आणि थकीत रक्कम लढा शेतकऱ्यांसाठी. कोरडेवाडीच्या साठवण तलावासाठी, शिक्षण शिकणाऱ्या मुलांसाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा शेतकऱ्यांचा भव्य यल्गार मोर्चा. चलो प्लीज. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा भव्य यल्गार मोर्चा, लाखोंच्या संख्येने सहभागी व्हा. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा भव्य यल्गार मोर्चा, लाखोंच्या संख्येने सहभागी व्हा.